कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जयराम पाटील हे नगराध्यक्षपदासाठी विजयी झालेत. अत्यंत चुरशीनं पार पडलेल्या कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जयराम पाटील हे नगराध्यक्षपदी विजयी झालेत. मात्र काँग्रेसला सहाच जागा मिळाल्यामुळं बहुमतावर पोहोचता आलं नाही. भाजपचे रामचंद्र डांगे यांचा केवळ एकशे पंचेचाळीस मतांनी निसटता पराभव झाला. या निवडणुकीत भाजपनं पहिल्यांदाच सहा जागा निवडून आणून पालिकेमध्ये दमदार एंट्री केली आहे. तर सत्ताधारी राष्ट्रवादीला केवळ पाचच जागांवरती समाधान मानावं लागलंय. कुरुंदवाड नगरपालिकेसाठी अत्यंत चुरशीनं शहाऐंशी टक्के मतदान झालं. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अशी तिरंगी पक्षीय पातळीवर पहिल्यांदाच लढत होत असल्यानं या निवडणुकीकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. नगराध्यक्ष निवडीसाठी अखेरपर्यंत भाजपचे रामचंद्र डांगे व काँग्रेसचे जयराम पाटील यांच्यात चुरस लागली. अखेर जयराम डांगे हे एकशे पंचेचाळीस मतांनी विजयी झाले, तर डांगे यांचा निसटता पराभव झाला. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे जयराम पाटील यांना सहा हजार एकशे एकवीस तर भाजपचे रामचंद्र डांगे यांना पाच हजार नऊशे शहात्तर तर राष्ट्रवादीचे रावसाहेब पाटील यांना तीन हजार सातशे त्र्याऐंशी मतं मिळाली. निवडीनंतर नूतन नगराध्यक्ष जयराम पाटील यांनी शहराच्या विकासासाठी सर्वांना घेऊन काम करणार असल्याचं सांगितलं.
जे नगरसेवक आमचे पराभूत झाले त्यांनी सुद्धा नाराज होऊन उपयोग नाही, माझ्या स- बरोबर राहावं, मी त्यांना सहकार्य करायला कायम तयार आहे. आणि असंच कुरुंदाचा विकास करण्याकरता ही टीम जी आहे, विरोधी पक्ष असू देत, त्यांचा सहकार घेणार मी. सर्वांना बरोबर घेऊन हा नगरपालिकेचा गाडा चांगल्या पद्धतीनं हाकलणार प्रयत्न करणार आणि विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्या नागरिकाचा विकास निश्चितपणे शंभर टक्के करायचा प्रयत्न करणार. सगळे नगराध्यक्ष आहेत असं समजून कारभार करणार आहे.
तर भाजपचे पक्षनिरीक्षक अशोक देसाई यांनी पहिल्यांदाच रामचंद्र डांगे यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं पालिकेत सहा जागा मिळवत जोरदार एंट्री केली असून नगराध्यक्षपदाची संधी थोडक्यात चुकली आहे.